नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये ह्या प्रश्नावर चर्चा करणार आहोत. यवतमाळमध्ये एका सराव चाचणीमध्ये असा प्रश्न विचारण्यात आला की उच्च जातीचं नाव काय आणि चार पर्याय देण्यात आले, ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र की वैश्य. तुम्ही सांगा मला उत्तर, काय उत्तर आहे याचं? ह्या चारपैकी कोणती जात उच्च आहे? उत्तर तर द्या आणि त्याच्यावर प्रतिक्रिया पण द्या. जेव्हापासून या भारतामध्ये संविधान लागू झालेलं आहे तेव्हापासून उच्च कोणी नाही, नीच कोणी नाही, त्याच्याही खाली कोणी नाही आहे. सगळे एकसारखे आहोत, सगळ्यांच्या मताला एकच अधिकार आहे. ब्राह्मणांनी एकदा मत दिलं म्हणजे 100 लोक निवडून येतात असं होत नाही आणि शूद्रांनी एक दिलं म्हणजे एकाच माणसाला मत पडतं असं नाही होत. सगळ्यांना सारखं केलेलं आहे आणि त्यामुळे संविधान लागू झालं तेव्हापासून म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 पासून आपण सगळेजण एकसारखे झालेलो आहोत. हा प्रश्नच चुकीचा आहे. पण हा प्रश्न विचारणाऱ्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये किती घाण भरलेली आहे. आणि ही एक व्यक्ती नाही आहे, तर या समाजामध्ये असे सडलेल्या डोक्याचे लाखो लोक आहेत, म्हणून मी हा व्हिडिओ करते आहे. आता जेव्हा तुम्हाला माहिती आहे की हे आज सत्तेमध्ये बसलेले लोक आपल्याला एक हिंदू राष्ट्राचं स्वप्न दाखवतात. हिंदू राष्ट्र म्हटल्याच्या नंतर मलासुद्धा खूप बरं वाटलं, कारण की मी धार्मिक आहे. मला तसं तर सगळ्याच धर्माचं काही तत्व फॉलो करायला आवडतात, त्यामुळं मला असं वाटलं की हां, धर्माला धरून करतायत म्हणजे काहीतरी चांगलं करतील असं सुरुवातीला वाटलं होतं. पण नंतर नंतर मला हळूहळू अनुभव येत गेला. संघाच्या काही संघटनांसोबत माझे खूप जवळचे संबंध आले, त्यात मी काम केलं, 3-4 वर्ष त्यांच्यासाठी काम केलं. तेव्हा जे रिअलायझेशन झालं आणि त्यामुळे मी आता तुम्हाला सांगते की हे जे हिंदू राष्ट्र नावाची आपल्याला स्वप्न दाखवत आहेत आपल्या सगळ्यांना, हे हिंदू राष्ट्र म्हणजे हे ब्राह्मणवादी राष्ट्र असणार आहे. ब्राह्मणवादी म्हणजे काय? ब्राह्मणवादी म्हणजे असे लोक की ज्यांना असं वाटतं आपली जात म्हणजे लई भारी. मग त्याच्यामध्ये कोण कोण येतं? त्याच्यामध्ये सगळ्यात वरच्या तथाकथित तेव्हापासून समजले जाणारे जे काही आहे, जे स्वतःला वरचे समजतात ते ब्राह्मण जातीतले लोक येतात. ते सगळे तसे नाही आहेत. खूप लोक त्यातनं बाहेर आले, त्यांना असं वाटतं की नाही, हे चुकीचं झालं, आमच्या लोकांनी चुकीचे नियम तयार केले. <coughs> अजूनही माझे खूप सारे मित्रमैत्रिणी आहेत ब्राह्मण, की जे म्हणजे ब्राह्मण समूहात जन्माला आलेले, फॅमिली जन्माला आलेले, ते म्हणतात की आम्हाला माहिती आहे की आमच्या पूर्वजांनी असे नियम तयार केले की ज्याच्यामध्ये ही जात ब्राह्मण जात वरती राहील, त्याच्या खाली क्षत्रिय राहील, त्याच्या खाली वैश्य, शूद्र, ही उतरण तयार केली. आणि ती उतरण तयार तर केली, पण ती टिकून कशी राहील?
ती टिकून तेव्हाच राहील जर का तशा कहाण्या लोकांना सांगितल्या, मग त्याच्यासाठी कहाण्या तयार केल्या. खूप साऱ्या अशा कहाण्या तयार केल्या ज्याच्यातनं तुम्ही ऐकत असाल की हे सांगितलं जातं की ब्राह्मणांना दान दिल्याने हे पुण्य लाभतं, ब्राह्मणाला ह्या पूजेला बोलवल्याने असं होतं. हे काय आहे? हे तेच आहे की जेणेकरून इनडायरेक्टली तुमच्या मनावर हे बिंबवत राहायचं की ह्याच जातीतले लोक अशी अशी गोष्ट करण्यासाठी लायक असतात. आजही देशामध्ये 90% विवाह हे ब्राह्मणाच्या हातून करून घेतले जातात. याचं कारणही तेच आहे की ते काहीतरी पवित्र आहे जातीत जन्माला येणं म्हणजे. आणि हे आहे. आता माझं काय म्हणणं आहे की मी हे म्हणत नाही की म्हणजे मला जातीला टार्गेट नाही करायचं आहे, मला टार्गेट करायचं आहे ब्राह्मणवादी मनोवृत्तीला. ब्राह्मणवादी मग ते क्षत्रिय जातीतले असू शकतात ज्यांना असं वाटतं आमची जात म्हणजे लय भारी, आमच्या रक्तात म्हणजे काहीतरी भयंकर रक्त सळसळ सळसळ आहे आणि बाकी आमच्यापेक्षा जे काही खाली आहे ते असेच आहेत वगैरे, हे असं समजणारी जर का क्षत्रिय असतील ते सुद्धा ब्राह्मणवादी आहे. ते असे समजणारे महार मांग असतील की ज्यांना असं वाटतं की नाही भंग्याचे लोक हे what ever, म्हणजे वरचं खालचं, जर कुणालाही असं वाटत असेल की हे जात माझ्यापेक्षा खाली आहे, समजून घ्यायचं तुम्ही ब्राह्मणवादी या व्यवस्थेचे भाग आहात. आणि येणारी जी व्यवस्था आहे जी तुम्हाला माहिती आहे, भारत स्वतंत्र व्हायच्या आधी होती की शूद्रांना शिकण्याचा अधिकार नव्हता, म्हणून महात्मा फुल्यांना, सावित्रीबाई फुल्यांना शाळा काढल्यावर शेण लोकांनी मारलं की तुम्ही का ब्राह्मण सोडून इतरांना शाळेत घेताय. त्याच्यानंतर नवीन कपडे घेण्याचा अधिकार नव्हता, नवीन कुठल्याही गोष्टी नोकरीचा अधिकार नव्हता. ही व्यवस्था आधी होती. संविधान आलं आणि हे जे काही वरचे लोक होते तथाकथित, त्यांना धक्का बसला. त्यांना असं वाटलं की आता आपलं काय खरं नाही, हे सगळ्यांना एकसारखे म्हणतात म्हणजे नोकऱ्या सगळेजण करू लागतील, सगळेजण शाळा शिकू लागतील, मग कसं काय होणार आमचं. आणि म्हणून मग तेव्हापासून त्यांचा प्लॅन ॲक्टिव्ह झालेला आहे. आणि तेव्हापासून त्यांनी ठरवलं की आता आपल्याला एक अशी व्यवस्था आणायची ज्याच्यामध्ये आपल्याला परत आपलं हे स्थान जे आहे ते टिकून राहील. आणि त्या सगळ्या प्रयत्नाचा भाग म्हणजे हे आताचं सगळं आहे जे सत्तेत चाललेलं आहे ना, आणि त्याचा भाग म्हणूनच जे आपल्याला दिसतंय ते ज्ञानपीठ विजेते म्हणतात तो महाराज कोणता की ब्राह्मण हे वरच्या जातीतले असतात. ते भाजपचे खासदार म्हटले की आम्ही म्हणजे आमची जात सगळ्यात भारी. ते ब्राह्मण जीन्स म्हणून इंस्टाग्रामवर खूप अकाउंट आहेत की जे फेमस होत आहेत, ते म्हणतात की आमच्यामध्ये काहीतरी असं जीन्स आहे, म्हणजे ते स्वतःला काहीतरी वेगळाच प्राणी समजतात. हां, म्हणजे ते स्वतःला सिंह समजतात आणि बाकीच्यांना उंदरं समजतात. आणि उदाहरणे असेच देतात की अहो असं कधी होईल का की घोड्याचं लांडग्यासोबत लग्न होईल. या मूर्खांना बायोलॉजीच कळत नाही. मेन म्हणजे आपण काही वेगवेगळे स्पीशीज नाही आहोत ना, आपण एकच प्राणी. हे सगळे घोडे असतील तर सगळे घोड्यांचे घोडे, हे आपण ह्युमन आहोत, मानव आहोत. आता ती बायोलॉजी मी त्याच्यात खूप खोलात जात नाही, सेपियन्स ज्याला म्हणतात, होमोसेपियन्स हे आहोत आपण. आणि त्यामुळे अनेक लोकांना असं वाटतं की ते टिकवण्यासाठी हे आणत आहेत. आणि मग कारण आपल्याकडे लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सत्तेत येण्यासाठी लोकांचं मत लागतं. मग लोक जर ब्राह्मणवाद आणायचा आहे, मनुवाद आणायचा आहे म्हटल्यावर मत नाही देणार. म्हणून मग लोकांना सांगायचं की हिंदू राष्ट्र असं असं देवाचं आपण हे करू ते करू. साहेब, प्रत्येकाच्या घरामध्ये एक कोपरा आहे त्यांच्या त्यांच्या आस्थेसाठी, प्रार्थनेसाठी. प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर आहे, काय त्यांच्या त्यांच्या धर्माचं आहे. त्यामुळे हे जे काही तुम्ही लोकांना शिकवत आहात आणि त्याच्यातनं या देशाचं जे काही सगळं चाललेलं आहे ना व्यवस्था, ती फार चुकीची आहे. UPSCनी पण तुम्ही बघितलं असेल, काल खोटं उत्तर दिलं संसदेमध्ये की आम्ही भेदभाव करत नाही. UPSCमध्ये तुम्ही बघा, सगळे जे काय डेटा आहे ओपन कॅटेगरीमधल्या लोकांना ज्यांना मेन्समध्ये खूप कमी मार्क आहे त्यांना इंटरव्ह्यूमध्ये खूप जास्त मार्क दिले. कारण की मेन्समध्ये लिखितमध्ये दिसत नाही ना समोरचा माणूस कोण आहे, त्याचं नाव गाव काहीच माहीत नसतं. पण इंटरव्ह्यूमध्ये समोरचा दिसतो, बोलतो, तुम्ही त्यांना प्रश्न विचारता, त्यांचे नावं तुमच्यासमोर असतात, त्यांचं आडनाव तुमच्यासमोर असतं, कॅटेगरी तुमच्यासमोर असते आणि इंटरव्ह्यू घेणारे पण तेच असतात, तेच आहेत आजच्या काळात तरी. आणि त्यामुळे ते बरोबर त्या त्या लोकांना घेतात. आणि हे होत आहे, हे संसदेमध्ये परवाच्या दिवशी गाजलं की तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये ओपनमधल्या लोकांना एवढं भरून घेताय, त्यांना एवढे मार्क देत आहे, त्यातही त्यावरच्या जातीतल्या लोकांचे खूप जास्त भरणा होतोय. हे सगळीकडे होतंय, सगळ्या शाळा कॉलेजेसमध्ये भरती बघा तुम्ही, ही होते आहे. आणि हीच आहे नवीन व्यवस्था ज्याच्यामध्ये सगळ्या प्राईम लोकेशनला यांना भरून ठेवलेलं आहे. आणि म्हणून ही अशी व्यवस्था परत आणण्यासाठी आता हे सगळे ॲक्टिव्ह झालेले आहे. बाबा बुवा पण आपल्या व्याख्यानांमधून लोकांना असंच सांगत असतात, लोक असं देव देव करत बिचारे ऐकून घेतात, साधे भोळे लोक आहेत, त्यांना भक्ती महत्त्वाची असते, त्याच्यातनं काय जाते त्यांच्या डोक्यामध्ये. हे असे प्रश्न शाळेतल्या मुलांना हे असे प्रश्न विचारणारा माणूस किती सडक्या डोक्याचा असेल, म्हणजे त्यांनी काय काय त्याच्या डोक्यात भरलं असेल तुम्ही विचार करा. हे असे प्रश्न तुम्हाला काय द्यायचं काय आहे या लोक आजच्या पिढ्यांना, हा प्रश्न आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विवेकानंदांचा एक संदर्भ सांगते. स्वामी विवेकानंदांचं पत्रांचं पुस्तक आहे माझ्याकडे, स्वामी विवेकानंदाचे 10 खंड आहेत मोठे मोठे. स्वामी विवेकानंद म्हणतात, काय म्हणतात बघा, माहिती आहे का, हिंदू धर्मा इतका इतर कोणताही धर्म अगदी ओरडून सारे मानव समान म्हणून सांगत नाही. ठीक आहे, हिंदू धर्म सगळे मानव समान आहे हेही सांगतोय आहे, त्या धर्मामध्ये इतकी चांगली तत्व आहे ती जर मानली तर. परंतु प्रत्यक्षामध्ये काय म्हणतात ते, त्याचवेळी हिंदू धर्म गरीब आणि खालच्या जातीच्या लोकांना जेवढे पायाखाली तुडवतो तसे जगातील इतर कोणताही धर्म करत नाही. का म्हणलंय खालच्या जातींना पायाखाली तुडवतो? स्वामी विवेकानंद पुढे असं म्हणतात की वरच्या जातीच्या लोकांनी 100% आरक्षण इतरांना देऊन टाकायला पाहिजे. बघा काय म्हणतात ते, ब्राह्मणांनी सांगितले पाहिजे की आम्ही उच्चवर्णीय आहोत, अर्थार्जनासाठी आम्ही नोकरी करणार नाही, 100% नोकऱ्या वंचितासाठी मोकळ्या ठेवू. मात्र त्यांना 100% आरक्षण देऊनही त्यांना पुढे यायला आपल्याला खूप उशीर लागणार आहे, कारण आपण त्यांना हजारो वर्ष शिक्षणापासून वंचित ठेवलंय. हे म्हणतायत स्वामी विवेकानंद. आणि एकीकडे हे महामानव सांगून गेले आणि दुसरीकडे ही व्यवस्था हे असं करत आहे. आज मला हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. याच्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया पण कमेंट करून मला नक्की सांगा. आणि सांगायचा मुद्दा, हे जे काय प्रश्न आहे ना, ह्या प्रश्नांमुळे आणि ह्या व्यवस्थेमुळे आज देश मागे राहिलेला आहे. परत थोडक्यात उजळणी करते. ह्या भारतामध्ये चातुर्वर्ण्य व्यवस्था नसती तर विमानाचा शोध इथे लागला असता, इलेक्ट्रिक बल्बचा शोध लागला असता, इथे रेडियमचा शोध लागला असता. कारण जेव्हा इलेक्ट्रिक बल्बचा शोध अमेरिकेमध्ये लागला तेव्हा भारतामध्ये क्षुद्रांना शिक्षण नव्हतं. क्षुद्र म्हणजे वरचे 3% लोक ब्राह्मण सोडले तर बाकीच्यांना शिकण्याचा अधिकार नव्हता. ठीक आहे, शाळेत जाणाऱ्या लोकांना थांबवलं जायचं, काय करणार शिकून म्हणून. आता तर आमच्या वडिलांच्या पिढ्यांपर्यंत म्हणायची की आपण काय शिकून करायचं. अजूनही आमच्या मायबापांना, आयांना म्हणायचे की बायकांनी शिकून काय करायचं. ही व्यवस्था होती. जर ती नसती, सगळ्यांना शिकू दिलं असतं ना 15व्या शतकापासून, तर आज देश खूप पुढे असता, विमानाचा शोध इथे लागला असता. पण नाही लागू शकला. बाण मारत होतो एकलव्य म्हणून त्याचा अंगठा कापून टाकला, कारण तो खालच्या जातीतला होता. ही व्यवस्था अशी जर का नसती तर एवढे बुद्धीची बहर आलेला होता या भारतामध्ये, होते एवढे तेजस्वी लोक, पण ते येऊ शकले नाही, कारण या व्यवस्थेने त्यांच्या या सगळ्या आलेल्या बुद्धिमत्तेचा बहर खोडून टाकला. हा आपल्याला परत नसेल होऊ द्यायचं तर ही व्यवस्था आणि याच्याविषयी असं कोणीही बोलणारे जे म्हणत असतील ना वरचं खालचं, हे जात ते जात ते जात, जातीचा उल्लेख हे आता करावा लागतो, पण ही जात भारी आणि ती खाली असं म्हणणाऱ्या लोकांना मला असं वाटतं की हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. आणि काही लोकांना जर वाटत असेल की हे ब्राह्मणांच्या विरोधात आहे, नाही, हे ब्राह्मणांच्या विरोधात नाही. एक वाक्यही दाखवा की हे ब्राह्मणांच्या विरोधात आहे. हे आहे ब्राह्मणवादाच्या विरोधात, मनुवादाच्या विरोधात. आणि हे ब्राह्मणवादी कोणत्याही जातीतले असू शकतात. ठीक आहे, त्यामुळे हे मनुवादाच्या विरोधातलं आहे. आणि जर कुणालाही असं वाटत असेल, मी तर म्हणते ना, ही मनुवादी व्यवस्था, ही हिंदुत्ववादी व्यवस्था, ही ब्राह्मणवादी व्यवस्था ही ब्राह्मणांच्याही फायद्याची नाही आहे. कारण की भावांनो, ब्राह्मण समाजातलेही माझे खूप मित्रमैत्रिणी आहेत, तुम्ही माझे बांधव आहात, आपण सगळेजण याच देशाचे नागरिक आहोत. ठीक आहे, त्यामुळे जर एकाच मातेचे आपण सगळे पुत्र असू तर एक पुत्र भारी आणि एक पुत्र हलका असं कसं काय म्हणा वाटेल? मग जर का असा एखादा पुत्र म्हणत असेल की आम्ही लई भारी, तर तुम्हाला काय वाटतं की हे बाकीचे लोक त्यांच्याबद्दल खूप चांगले मनात भाव ठेवतील का? त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल ना या देशातल्या सगळ्या लोकांनी सगळ्यांसोबत प्रेमाने राहावं, तर कोणीच उच्च नाही कोणीच नीच नाही हे सांगण्याची जबाबदारी आता तुमची आहे. कारण स्वामी विवेकानंदच तसं म्हणतात की आता हेच ज्यांना इतके वर्ष मिळालेलं आहे, ज्यांना शिक्षण घेता आलं, त्यांनीच बोललं पाहिजे की हो, हे आपण भारत म्हणून पुढे जाऊया, आपण सगळेजण मिळून पुढे जाऊया. आज इथेच थांबते. Thank you so much.